हे मिठू, स्वीटी, मम्मी हा इकडे बसले, काम करते मम्मी. हा मम्मी. स्वीटी, स्वीटी मम्मम नको, स्वीटी मम्मम नको. स्वीटी बघा माझी कशी झोपले. मम्मम नको आहे, मी जाते आता बाहेर. स्वीटी, स्वीटू, आवाज बंद कर. मिठू, आवाज बंद कर, थोबडा फोडेन. मस्ती मस्ती मस्ती. स्वीटी चल. स्वीटी झोपले बाबू, स्वीटी झोपली, मम्माची स्वीटी झोपली. मी जाते, चला टाटा बाय बाय, चला बाय बाय. स्वीटी मम्मा नको ना तुला, एवढ्याशा खुर्चीखाली कशी झोपते बघ. चल मी जाते बाबू, टाटा, चला टाटा बाय बाय, चला टाटा सर्वांना टाटा. मम्मा निघाली आता, मम्मा निघाली, चला बाय बाय. चला मिठू, टाटा मिठू, मम्मा निघाली, टाटा. मिठूची मम्मा गेली, मिठूची मम्मा गेली, टाटा टाटा बाबू, स्वीटी टाटा, चल टाटा, मी जाते, मी जाते. स्वीटी उठ उठ, मी निघाली, टाटा बाबू. काय रे, मी काम करते, काम करते. आले रे बाबू. बघा अजून काम पडलंय घरामध्ये, सर्व पसारा पडलाय. आले रे. स्वीटीला जेवायला देऊया आपण आता. स्वीटीला जेवायला देते. भांडी घासायची आहे तेवढी सारी. ह्या डॉगींचं जेवण आहे, अर्ध देऊन आले आता. दूध गरम करत ठेवलं आहे, भाजी डाळ कोथिंबीर टाकायची अजून. सुटूला मम्मम देऊया.
सुटूला यातला मम्मी देते. हा डोग्यांचा भात आहे, हा घरच्याचा भात आहे. आले रे, एकदा चालू झालं की झाला याचा. आज तुम्हाला स्वीटीचं जेवण दाखवते मी कसं आहे ते. आम्ही स्वीटीला काय देतो? चपाती नाही आज आहे, सकाळी पीठ नव्हतं म्हणून चपाती नाही आहे. आज स्वीटीला भात, हा भात आहे आणि ही अळणी डाळ आहे, मीठ नाही टाकलेलं आहे. असं जेवण असतं स्वीटीचं. हे बघा, ही ग्रेव्ही टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकते ही. आले रे मिठूचं एकदा चालू झालं ना की चालू होतं. हे स्वीटी ममम खाली ये लवकर. आई ग गरम आहे रे. स्वीटी ये लवकर. हे स्वीटीचं जेवण आहे, असं जेवण देते स्वीटीला मी. बघा एवढ्या वर्ष स्वीटी अशी जेवते. ए तुला जेवायला नको आहे काय ग? ए स्वीटी मम्मा नको आहे? नको तुला जेवायला? काळूला देऊन येऊ? चला काळूला देऊया आपण. मी काळूला देऊन आली मम्मम मगाशीच. टाटा, मी जाते काळूला मम्मम द्यायला. टाटा बाय बाय मिठू. चल का टाटा बाबू, काळूला मम्मम द्या जाते मम्मा. टाटा टाटा टाटा. चल मी जाते, चला मी जाते आता. चला मिठू टाटा. मिठू बघ कसं करतो. टाटा बाबू. कशाला ओरडतोस रे तू? गेले काय? हाय नाही ते. आई गो, अरे नानुल्या कशाला बोलतेस? काय झालं बाबू? कुठे गेली मम्मी? कुठे गेली मम्मी? नाही गेली मम्मी. मिठूची मम्मी, मिठूची मम्मी, ही मिठूची मम्मी. आता आमची सिटी मम्म खाणार. आम्ही लाईट लावतो आता. हे आता बघा कशा दिसतो मिठू. हे बघा माल आहे आमच्याकडे. तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा आम्हाला. हे बघा, मी तुम्हाला नंबर देते, आज नंबर पाठवते, त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता. कमीत कमी भावामध्ये भेटेल तुम्हाला, अर्ध्या किमतीमध्ये हे हार भेटतील. हा याला पटवा हार बोलतात, पटवा. अलग अलग कलर आहेत सर्व, तुम्हाला जे पाहिजे कलर तो मिळेल. हे बघा असे हार आहेत. हा एवढा माल अजून जायचा बाकी राहिला आहे, अजून पण 200 पीस बाकी आहेत. हे इलेक्शनमुळे हा का माल राहिला आहे, थांबला गेला आहे पूर्ण. किती कलर आहेत बघा, 8 न 5-6 कलर आहे त्याच्यामध्ये. प्लीज पाहिजे असेल तर मी लिंकवरती माझा नंबर पाठवते, तुम्हाला हवा असेल तर मला प्लीज फोन करा. बाय बाय, टाटा आणि शुभरात्री, आणि शुभरात्री. मिठू बोल शुभरात्री. मम्मी मम्मी, हा मम्मीचा मिठू आहे बघा. ये ये 2 मिनटं, ये 2 मिनटं, ये माझी बायती, एक ग माझी बायती, एक ग माझी बायती. कुठे गेली मम्मी? कुठे गेली मम्मी? कुठे गेली मम्मी? हा बाबू, मम्मी कुठे गेली? हा मिठू, ए मिठू, मिठू, हा मम्माचा मिठू.
ही मम्मी आणि हा मिठू. मम्मी तुम्हाला दिसणार नाही कारण का कॅमेरा पाठचा आहे म्हणून. हे बघा, हा मिठू आणि ही मम्मी. हा बघा मिठू. हे मिठू, हे मिठू, मिठू, हे मिठू. पप्पी घे, पप्पी घे. म्याव म्याव कर, म्याव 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 म्याव. ओ म्याव म्याव कर, म्याव म्याव. हा मिठू म्याव म्याव करतो, मम्मी बोलतो. हे मिठू, हे मिठू, स्वीटी मम्मम खा चल. हे मिठू, मम्माचा, हा मम्माचा मिठू आहे. बघा मम्मी, असे मोबाईल आम्हाला असे व्हिडिओ काढायला लागतात, कारण का आमच्या घरी कॅमेरा पकडणारा कोण नाही. मी माझे स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढते असे. स्वीटी, मिठू आणि मम्मा बस. हा म्याव म्याव म्याव, हा म्याव म्याव मला आहे माझ्याकडे. हा म्याव म्याव करतो. पप्पी पण घेतो. हो पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, आधी पप्पी घे, पप्पी घे. मिठू पप्पी घेतो. मिठू मम्मीची पप्पी घे. मिठू मम्मीची पप्पी घेतो है ना. माझ्याकडे मोबाईल कुठला आहे बघा. Bye bye, tata YouTube family. हात दुखतोय मम्माचा तरी मोबाईल व्हिडिओ काढते.